वेड हे प्रेमाचे भाग 5. गेल्या भागात आपण पाहिले की अमोलचा अपघात होतो. विनय, प्रिया, केतकी त्याला बघायला जातात. प्रिया अमोलला रक्तदान करते. अमोल आणि विनय दोघंही प्रियाचे आभार मानतात. अमोल आणि विनय दोघांचे संभाषण सुरू असते. अमोल म्हणतो, जोपर्यंत ती माझी वहिनी होत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. असं बोलायला आणि केतकी यायला असे होते. तिला बघून दोघंही शांत बसतात. आता पाहू पुढे. केतकी अमोलची विचारपूस करते. अमोल सर, बरं वाटतंय ना? अमोल मिश्किलपणे हसत तिला म्हणतो, मी एकदम ठणठणीत झालो, पण तुझ्या मैत्रिणीकडे एक मेसेज पाठवला होता, पोहोचला नाही वाटतं. केतकी विचारते, कोणता मेसेज? अमोल, हेच की आम्हा दोघांना सर वगैरे बोलू नका, आम्हीही जवळपास तुमच्याच वयाचे आहोत. केतकी म्हणते, अच्छा ते होय, सॉरी, ते आता सवय झाली आहे, असं लगेच कसं बोलणार? अमोल म्हणाला, मला प्रियाचे माहीत नाही, पण तू मात्र चांगल्या पद्धतीने बोलू शकते. केतकी म्हणाली, मी का बोलू शकते? अमोल विनयकडे पाहत म्हणाला, जसे काल कामाचं प्रेशर आलं होतं तेव्हा तू बोललीच होतीस की. केतकी नजर खाली झुकवत म्हणाली, काल जेही वागले त्यासाठी खरंच मनापासून सॉरी. मी असं बोलायला नव्हतं पाहिजे, खरंच सॉरी. अमोल जोर जोरात हसू लागला. केतकी, it's okay, मी गंमत करत होतो. काल झालं ते झालं, ते तर आम्ही कधीच विसरून गेलो आहोत. Just relax. केतकीने दीर्घ श्वास सोडला आणि म्हणाली, तुमचे मन मोठं आहे, तुम्ही मला माफ केलं, पण अजूनही मला वाईट वाटत आहे. अमोल फुल मूडमध्ये आला होता. बालिका, जर तुला तुझ्या पापाचे प्रायश्चित करायचे असेल तर आधी सर बोलणं बंद कर, हाच काय तो मार्ग आहे बघ. विनय म्हणाला, अमोल आता तू खरंच बरा झाला आहेस बघ, मी तुझ्यासाठी उगाच पळत आलो असं वाटायला लागलं आहे. अमोल फक्त हसत होता आणि केतकीही अमोलचे बोलणं ऐकत होती. तिलाही हसू आवरत नव्हतं. कसं बसं ती स्वतःचे ओठ दाबत होती, खूप कंट्रोल करत होती. अमोल फुल मस्ती मजाकच्या मूडमध्येच होता. तितक्यात अमोलची आई आशा आली. ती तर अमोलला पाहून रडू लागली. तिने अमोलच्या डोक्यावर हात फिरवला, त्याचे मुके घेऊ लागली. बाळा, बरा आहेस ना?
आईच्या डोळ्यात अश्रू पाहून अमोलही भावूक झाला. इतका वेळ हसत खेळत होता आणि आता आईचे दुःख पाहून तो देखील सावरू शकला नाही. आशाताई आणि अमोल दोघांना पाहून इथे केतकीचे डोळे भरून आले. विनयने ते पाहिले. ती काहीच न बोलता निघून गेली. बाहेर प्रिया तिची वाट बघत बसली होती. केतकीच्या डोळ्यात अश्रू बघून प्रिया पुढे सरसावली. तिचे डोळे पुसले. थोड्या वेळाने केतकी शांत झाली. केतकी डोळे पुसत म्हणाली, जाऊया का? केतकीला इतकं भावनिक झालेलं प्रियाने पहिल्यांदाच पाहिलं होतं. तिचा मूड ठीक नव्हता. प्रिया म्हणाली, आपण जाऊया, पण आधी तू सांग, तू का रडते आहेस? अमोल सर काही बोलले का? केतकी काहीच बोलली नाही. प्रियाने तिच्या पाठीवर अलगद हात ठेवला. तोच पाठीमागून विनयही आला. त्या दोघींचे लक्ष विनयकडे नव्हते. केतकी आवंडा गिळत म्हणाली, अमोल सर काहीच बोलले नाही. मला वेगळ्या गोष्टीसाठी रडू आले. असे बोलून ती शांत बसली. प्रियाला तिची फार काळजी वाटू लागली. ती केतकीला बोलतं करण्याचा खूप प्रयत्न करत होती. प्लीज केतकी, बोल ना. प्रिया, तुला माहीत आहे ह्या जगात नशीबवान कोण कोण आहे? प्रिया, ह्या जगात ती व्यक्ती नशीबवान आहे ज्याच्या डोक्यावर आईच्या प्रेमाचा आणि मायेचा हात आहे. प्रियाला आता कळलं होतं केतकी का रडत होती. तिने आशाताईंना आत जाताना पाहिले होते. तिच्याकडेच अमोलची चौकशी करत धावत आत गेल्या होत्या. केतकी पुढे बोलू लागली, मी 7 वर्षाची असताना माझी आई एकाएकी देवाघरी गेली. त्यानंतर एकटेपणा आला. बाबा तर त्यांच्या कामात व्यस्त. माझी देखभाल करायला मावशी ठेवली होती. शेवटी आई ती आईच असते ना. मला एक दिवस खूप भूक लागली होती. मी मावशीला म्हणाले, मला भूक लागली. तर तिने फार रागाने माझ्याकडे पाहिले आणि जेवणाचे ताट माझ्यासमोर आपटून ठेवले. त्यातली अर्धी भाजी खाली पडली होती. मी त्या दिवशी बाबांना हा प्रकार सांगितला. बाबांनी तिला लगेच कामावरून काढून टाकले.
त्यानंतर दुसरी मावशी आली. ती फार प्रेमळ होती, मायाळू होती, खूप जीव लावायची. तिच्यात मला माझी आई दिसायची. तिच्यासोबत खूप छान वाटायचं, सुरक्षित वाटायचं. पण माझं नशीब इतकं वाईट की ती एका अपघातात मरण पावली. त्यानंतर तिच्यासारखं प्रेम करणारं कोणी भेटलंच नाही. आयुष्य बदलून गेलं. माझ्या वडिलांकडे खूप पैसा होता, नव्हता तो वेळ. आईशिवाय जगणं म्हणजे श्रापच. हे असेच होते बघ माझ्यासोबत. आई मुलांचे नाते पाहिले की मला आई आठवते. ती आज असती तर किती प्रेम दिलं असतं. ते प्रेम असं पैशाने विकत घेता येत नाही, ते प्रेम नशिबाने मिळतं. त्यामुळे त्या दिवशी तुझ्या आईचा फोन आला तेव्हा मी तुला म्हणाले होते, तुझ्या आयुष्यात विनय सोडून इतरही माणसं आहेत, त्यांच्यासाठी तुला जगायचे आहे. आपल्यावर प्रेम करणाऱ्या माणसांची किंमत वेळेआधी समजली की जगणं फार सुंदर होते. केतकीचे मन खूप हलके झाले होते. प्रियालाही केतकीचा प्रत्येक शब्द पटला होता. आज अमोल सरांच्या आईचं आणि त्यांचं नातं पाहिलं तेव्हा मन भरून आले. हे सारं विनय ऐकत होता. त्यालाही फार वाईट वाटले. त्याने रुमालाने डोळे पुसले. प्रिया काल त्याच्यासाठी रडत होती हे अमोल कालच म्हणाला होता. त्याच्यासाठी हा सुखद धक्का होता कुठेतरी. केतकीचे बोलणे ऐकले आणि त्याला आता पटलं, आयुष्य फक्त एकाच व्यक्तीसाठी जगायचे नाही. आजपर्यंत तो तेच करत होता. नेहाच्या विचारात त्याने स्वतःला इतकं अडकवलं होतं की त्याला त्याच्या आयुष्यात त्याच्यावर प्रेम करणारे आई वडील, भाऊ बहीण, अमोलसारखा मित्र आणि प्रियासारखी गोड प्रेयसी दिसत नव्हती. केतकीचं बोलणं ऐकून त्याचे डोळे उघडले. तो किती नशीबवान आहे ह्याची जाणीव त्याला झाली. त्यानेही मनोमन ठरवलं, आता जुन्या आठवणींना मोकळं करायची वेळ आहे. नेहा भूतकाळ होती, भविष्य प्रिया आहे. पुरे आता, मनाचा खेळ आहे सारा. त्याने मोकळा श्वास घेतला. स्वतःला त्याने खऱ्या अर्थाने मुक्त केलं होतं. तो अमोलकडे जायला निघाला. आशाताई बाहेर येत होत्या. त्या विनयला म्हणाल्या, तू अमोलकडे थांब, मी त्याच्यासाठी जेवणाचा डबा घेऊन येते. त्या लगबगीने गेल्या. त्यांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत तो देवाचे आभार मानू लागला. देवा, तुझे उपकार, तू मलाही अशीच प्रेम करणारी आई दिली आहेस. तो हसतच अमोलकडे आला. त्याचा प्रसन्न चेहरा पाहून अमोल म्हणाला, काय साहेब, किती तो प्रसन्न चेहरा, काही खास? विनय हसतच होता. ओहो विनय साहेब, आज तर तुम्ही फारच खुश दिसत आहात. सांगा, ह्या तुमच्या जिवलग मित्रालाही? विनय अमोलच्या गळ्यात पडला आणि म्हणाला, आज खूप मोकळं झाल्यासारखं वाटत आहे. किती वर्षाचं ओझं मी मनात ठेवलं होतं, आज एका क्षणात ते नाहीसं झालं. अमोल हे ऐकून खुश झाला. पण हे झालं कसं? ही गोष्ट मी तुला अनेक वर्षापासून समजावत आहे राजा, आणि तरी तू समजत नव्हता. हे आश्चर्य झालं कसं? विनय म्हणाला. अमोल, आशा काकू आल्या तेव्हा केतकी फार भावूक झाली. तिच्या डोळ्यात पाणी आले. मी बाहेर गेलो तेव्हा ती प्रियाला सांगत होती की ती लहान असताना तिची आई देवाघरी गेली. तिने कसं आयुष्य काढलं. आपल्या आयुष्यात आपल्यावर प्रेम करणारी आई आहे, पण तिचे आयुष्य तसे नाही. तुम्ही दोघे जेव्हा रडत होता तेव्हा ती खूप भावनिक झाली. हे सर्व ऐकून असं जाणवलं, आपली खरी संपत्ती आपल्यावर प्रेम करणारी माणसे आहे. अमोल बोलता झाला. अगदी बरोबर बोलत होती. नशीब तुला समजले. आता माझी काळजी मिटली. विनय शांत बसला. विचारात कुठेतरी हरवून गेला. अमोल म्हणाला, विनय, बोलता बोलता कोणत्या विचारात हरवलास? विनयच्या डोळ्यात चमक होती. तो म्हणाला, अमोल, केतकी प्रियाला म्हणत होती. अमोल, बोल, काय बोलत होती? विनय, ती बोलत होती की क्रमश. कथालेखन अश्विनी ओगले. श्रोते हो, तुम्हाला जर आजचा भाग आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. कमेंटमध्ये जरूर सांगा. हो, आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. लवकरच भेटू पुढील भागात. वेड हे प्रेमाचे. धन्यवाद.